नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या 3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवाला घटस्थापनेने सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी सपत्नीक घटस्थापना केली आहे. यावेळी पुरोहित यांचे मंत्रोपचार तसेच विधिवत पूजा करण्यात आली आहे. श्री योगेश्वरी देवीची महापूजाही करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी नवरात्रानिमित्त सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत.
शारदीय नवरात्रोत्सवाला आज सुरुवात झाली आहे. या पवित्र कालावधीमध्ये सर्वांना धनधान्य, संपत्ती, ऐश्वर लाभो अशी माता योगेश्वरी चरणी सर्व भक्तांच्या वतीने प्रार्थना केली. सर्वत्र समृद्धी राहावी अशी प्रार्थना केली आणि हा कालावधीमध्ये सर्व भक्तांना आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा माता योगेश्वरी चरणी प्रार्थना करतो की ऐश्वर, आरोग्य आणि समृद्धी लाभावी. धन्यवाद.
श्री योगेश्वरी देवी मंदिरात योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने दर्शन पास व भक्तांना व्यवस्थित रांगेत दर्शन घेता यावे यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात उत्तम प्रकाशाची व्यवस्था केली असून अधिक माहिती देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे यांनीही यावेळी बोलताना दिली आहे.
योगेश्वरी देवीची घटस्थापना आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्या हस्ते होऊन ब्राह्मणांना वर्णी देऊन या महोत्सवाचं उद्घाटन हे झालेलं आहे. आई जगदंबेच्या कृपेनं हा उत्सव व्यवस्थित पार पडावा ही आई जगदंबेच्या चरणी मी सचिव या नात्यानं अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व भाविक भक्तांची जी आम्ही व्यवस्था केलेली आहे, त्यांची दर्शनाची व्यवस्था केलेली आहे, त्या सर्वांना दर्शन व्यवस्थित घेता यावं याच्यासाठी सर्व व्यवस्था विश्वस्त मंडळाने पूर्ण केलेली आहे. त्यामुळं व्यवस्थित असा लाभ सर्व भक्तांना व्हावा ही आईचरणी प्रार्थना करतो. आणि
आज नवरात्र महोत्सवाला या ठिकाणी सुरुवात झाली आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाशजी पाठक साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा झालेली आहे. आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, समाधान आणि चांगलं आरोग्य लाभो. केज मतदारसंघातील सर्व जनतेला या ठिकाणी नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी उपाध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्यासह सर्व देवल कमिटीचे सदस्य यांची उपस्थिती होती. मोदी यांनीही सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ श्री योगेश्वरी देवी आज शारदीय उत्सवाची सुरुवात झाली. आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजा करून शारदा उत्सव सुरू झालेला आहे. मी सर्व भक्तांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या सुविधेसाठी ट्रस्टच्या वतीनं सगळ्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भक्तांना विनंती आहे की त्यांनी सहकार्य करावं, स्वच्छता आणि पावित्र्य कायम राखण्यासाठी मदत करावी.
या महापूजेला पाठक परिवारातील पाहुणे मंडळी, उपजिल्हाधिकारी वजाळे, तहसीलदार विलास तरंगे, माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यासह देवल कमिटीचे सर्व सदस्य, मानकरी पुरोहित पुजारी सारंग पुजारी यांची उपस्थिती होती. यावेळी सहसचिव संजय भोसले यांनीही अधिक माहिती दिली.
येणारे जे 10 दिवस आहेत, ह्या 10 दिवसामध्ये भक्तांना आम्ही पासची सुविधा केलेली आहे. ज्या भक्तांना गडबड आहे त्या भक्तांनी कृपया करून पास घेऊन दर्शन घ्यावं. इथं बाकीच्या भाविकांना बाहेरगावून येणाऱ्या, जसं की कोकणस्थ ब्राह्मणांची आई योगेश्वरी देवी हे कुलदेवी आहे, तर कुलदेवी असल्यामुळं बाहेरच्या लोकांचा ओघ जास्त असतो. स्थानिकच्या लोकांनी दर्शन घेण्यासाठी रांगेत यावं किंवा पास घ्यावा. रोजचं अन्नदान 12च्या आरतीनंतर जे अन्नछत्र सुरू असतं मध्ये, ते आता मध्ये न ठेवता बाहेरची जी दर्शन झाल्यानंतर बाहेर जो हॉल आहे, बाहेरचा हॉल आहे, त्या हॉलमध्ये रोजचे प्रसादाची सोय केलेली आहे. त्याचा वेळ 12 ते 2च आहे, फक्त मध्ये न करता ते बाहेर केलेले आहे. सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.
आजपासून येणाऱ्या 9 दिवसात मंदिर परिसरात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नामांकित कलाकारांची हजेरी लागणार असून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन देवल कमिटीचे कोषाध्यक्ष शिरीष पांडे यांनीही केले आहे.
योगेश्वरी मंदिराचं नवरात्र सुरू झालेलं आहे. या नवरात्रामध्ये आपण दरवर्षी आपण सगळेजण मिळून वेगवेगळे कार्यक्रम घेत आहोत. संध्याकाळी 8 ते 10पर्यंत आपण वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. गावातील लोकांसाठी, गावातील भक्तांसाठी, बाहेरगावच्या येणाऱ्या भक्तांसाठी वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत आणि यावर्षीपासूनच असे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे फक्त भजनाचे कार्यक्रम न होता कीर्तन, प्रवचन, शिरीष मोरे महाराजांचं चांगलं प्रवचन आहे, जे तुकाराम महाराजांचे भक्त आहेत. आज आरेकर मॅडम आहेत, त्यांचं कथक नृत्य आहे, जे फार दिवसा आपण पूर्वी ज्ञानू महाराज होते आपल्याकडे गंगाखेडचे, ते कथक नृत्य करायचे. त्या कथक नृत्य बघायला लांबून लांबून लोकं येतात. तीच परंपरा पुढं चालवण्यासारखी आम्ही नवीन ट्रस्टीने हा निर्णय घेतलेला आहे की कथक नृत्य सुरू करावं. त्याच्यामुळे पहिलं आज जे काही पुष्प आहे ते कथक नृत्यापासून सुरुवात होईल. गावातील सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि उद्या परत अजून शौनक अभिषेकी सारख्या मोठ्या कलाकारांचं आपण गाण्याचा कार्यक्रम गावातील भक्तांसाठी केलेला आहे. सर्व त्यासुद्धा कार्यक्रमाचं वेगवेगळे आपण लाभ घ्यावा. वेळोवेळी आम्हाला जर काही समजा कुठं काही अडचण असली तर ट्रस्टीला सांगावं. ट्रस्ट नेहमी आपल्या सेवेत तत्पर राहील याची मी ट्रस्टीच्या वतीने ग्वाही देतो.
यावेळी देवल कमिटीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, पुरोहित, मानकरी, भाविक भक्त यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.